6 वाजता गुरगाव पोलीसचे कमिशनर जे आहेत ते संदीप खिरवाड आणि डेप्युटी कमिशनर समरदीप सिंग हे दोघं मीडियाला ॲड्रेस करतात आणि एक स्टेटमेंट देतात की आम्हाला अक्युज्ड मिळालेला आहे आणि त्या अक्युज्ड म्हणजे नुसताच मिळालेला आहे नाही, त्यांनी गुन्ह्याचं कन्फेशन पण दिलेलं आहे आणि तो माणूस होता कंडक्टर अशोक कुमार.
त्यांनी मान्य केलं. पण तो तर वाचवायला गेला होता ना?
एक्झॅक्टली. कोणी हा विचार नाही केला की ते जे रक्त त्याच्या अंगावर होतं ते ह्यासाठी होतं कारण त्यांनी त्या मुलाला नंतर उचलून घेतलेलं आणि गाडीपर्यंत धावत नेलेलं. पुढचं काहीही इन्व्हेस्टिगेशन न करता त्याला मीडियासमोर तर डिक्लेअर करतातच की हा गुन्हेगार आहे.
कहाँ पर मारा चाकू?
यहाँ पे।
कितनी बार मारा?
दो बार।
पण ह्याच्यात कुठेही वरुण आणि ज्योती ह्यांचं एकमत झालेलं, म्हणजे ह्यांना पटलेलं नाहीये हे.
नाही. पटत नाहीये ते.
कारण फक्त त्यांनाच नाही, बाकी बऱ्याच लोकांना हे पटत नाही.
कंडक्टर का कोई दोष नहीं है, कंडक्टर उसमें कल्प्रिट नहीं है, जो कल्प्रिट है उसको छुपाया जा रहा है। बाकी कंडक्टर का क्या मतलब है? जब बच्चा स्कूल बस में जाता ही नहीं था तो कंडक्टर उस बच्चे को कैसे जानता था?
त्यामुळे ते आवाज उठवतात, ते तयार होत नाहीत आणि ते अप्रोच करतात तेव्हाचे जे गृहमंत्री होते हरियाणाचे त्यांना आणि तेव्हाचे जे CM होते मनोहरलाल खट्टर यांना. मनोहरलाल खट्टर लगेच CBIला याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करतात.
Right from day one, we were asking for CBI investigation.
आणि घटना घडल्याच्या अवघ्या 8 दिवसातच म्हणजे 15 तारखेला CBI या सगळ्याचा चार्ज घेते.
CBI.
CBI एक सिंपल गोष्ट करते की यांचा जो रिपोर्ट असतो पोलिसांचा
काढून ठेवते.
फेकून देते आणि परत पूर्ण पहिल्यापासनं अख्खी स्टोरी शोधायला सुरुवात करते.
नशीब.